महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत पाटील दानवे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन खासदार कल्याण काळे यांच्या हस्ते जाफ्राबाद येथे पार पडले. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना राजाभाऊ देशमुख काय म्हणाले?
अभिवचन मी जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष या नात्यानं देतो. आमचंही कुठेही तुम्हाला कोणी काही सांगेल, आमचा नंबर 1चं टार्गेट रावसाहेब दानवे आणि संतोष दानवे यांचं राजकारण संपू नये हे आहे. मग हे आमच्या आपसातले हे हा लहान तो मोठा, हा मोठा होणार का तो लहान, हा विषय आमच्या समोर कुठल्याही प्रकारे आमच्या मनात येणार नाही. आम्ही स्वतः उमेदवार आहोत, आम्ही स्वतः चंद्रकांत दानवे आहोत, याच भावनेनं काम करू. आम्ही सर्व ताकदीनं असे आम्ही तुम्हाला साथ देऊ. आमच्यासाठी तुम्हाला काही वेगळी वेगळी तरतूद रामधनजी कळंबे साहेब आमच्यासाठी काही वेगळी तरतूद करायची गरज पडणार नाही. तुमच्या ज्या पंक्तीत जे सगळं वाढाल त्यात एखादी वस्तू आम्हाला कमी पडली तरी आम्ही सहन करू, पण आमच्या पुढं आमच्या पत्रवाळ्या कोऱ्या राहू देऊ नका, उपाशी नका ठेवू आम्हाला, एवढीच विनंती करतो. आम्ही तुम्हाला पूर्णपणे साथ देऊ, पण आता जरी आम्हाला कमी आमच्या पत्रवाळी आलं तर हरकत नाही, पण ज्यावेळेस तुम्हाला चंद्रकांत दानवे साहेब आमदार होतील त्या काळात रामधनजी कळंबे साहेब तुम्ही थोडं मागे राहा, आता पुढं राहा तुम्ही, आता मागे नका राहू, आम्ही तुमच्या मागे फरफटत येऊ, पण पुढं जरा आमच्या वाट्याला वाटा येऊ द्यायचा, आमच्याही कार्यकर्त्याला जीव लावा, नाहीतर मग म्हणतील काँग्रेसचं काय, सेनेचं काय. आम्ही खासदारकीच्या ह्याच्यात रामधनजी कळंबे साहेब खासदारकी 50% आम्ही, 75% आम्ही दोन्ही पक्ष, 25% तुम्ही, आमदारकी 50% तुम्ही, 25% आम्ही आहे. हे अशी वाटणी करू तर आपला हा गाडा संसाराचा अजून अहोरात्र तर पुढं चालत, जिल्हा परिषद आपल्या ताब्यात येईल आणि नगरपालिका आपल्या ताब्यात येते, ग्रामपंचायती आपल्या ताब्यात येईल. ज्या पद्धतीनं खासदारकीला एकत्र आपण काम केलं त्याच पद्धतीनं आमदारकीचं आम्ही काम करणारच आहोत. आम्ही तुमच्याकडनं काही लेखी वचन मागत नाही, आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही आम्हाला असं उघडं पाडणार नाही. आणि कार्यकर्त्याला काँग्रेसच्याही मी विश्वास देतो की तुम्हाला आम्ही उघडं पडू देणार नाही. मी आणि खासदार साहेब तुमच्या सदैव पाठीशी राहू आणि आपल्याला आमदार चंद्रकांत दानवे साहेबांना प्रचंड बहुमतानं निवडून आणायचं आहे.